जमीन अधिग्रहित झालेले शेतकरी खामखेडा पुलावर शांततामय मार्गाने आंदोलन करत असताना त्यांच्यावर बळाचा वापर करत पोलिसांनी त्यांचे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला असा आरोप शेतकरी बंटी जैन यांनी केलेला आहे विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या या शांततामय आंदोलनाला नंतर प्रतिबंधात्मक कारवाई करणे अपेक्षित असताना त्यांच्यावर एकशे पस्तीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे शेतकरी आतंकवादी आहेत का असा सवाल करत बंटी जैन उर्फ नितीन जैन यांनी संताप व्यक्त केला आहे बघा या प्रसंगी नितीन जैन यांची संपूर्ण मुलाखत छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र होते रयतेला योग्य मोहमत दिल्याशिवाय रयतेच्या भाजीच्या देठालाही धक्का लावू नका अशा महाराष्ट्रामध्ये आपण राहतो तिथे महाराजांनी राज्य दिलेलं आहे आणि आज आपण शेतकऱ्यांना कोडका मोबदला देऊन शेतकऱ्यांची जमीन शेतकऱ्यांवर जोर जबरदस्ती करून शेतकऱ्यांना जेलमध्ये टाकून शेतकऱ्यांवर अन्याय करून जर सरकार घेत असेल तर हे योग्य पद्धत नाही आहे मग काल आमच्या इथे एक प्रकार घडला मी मुंबईला असताना गिरीश भाऊ बामगळी साहेब चंद्रकांत भाऊ आमची मिटिंग सुरू असताना इथे आमच्या शेतकऱ्यांना डिटेक्ट केले गेले त्यांना अक्षरशः अकरा शेतकऱ्यांना जवळजवळ तीन एस आर पीच्या तुकड्या साठ सत्तर पोलीस एक, एक, एक पी एस आय एक ए पी आय पी आय डी वाय एस पी एवढ्या मोठ्या ताफ्यासहित त्यांना जे इथे आणलं पोलीस स्टेशनला ठेवलं त्यांच्या घरच्या लोकांना त्यांना भेटू दिलं नाही शे आमचे बाकीचे शेतकरी तिथे पोचल्या माहीत पडल्यावर त्यांना भेटू दिलं नाही पत्रकार आले त्यांना पत्रकार लोकांना त्यांना भेटू दिलं नाही अहो ते शेतकरी आहे अतिरेकी नाही आहे अतिरेक्यांनाही उभा असते तर त्यालाही विचारलं जाते आणि मग कसा विचारलं गेलं तुझी शेवटची इच्छा काय आणि आम्हाला शेतकऱ्यांना हा असा उद्भव का तर घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये अधिकार दिला आंदोलन करण्याचा तुम्ही कसं काय आंदोलन आंदोलनची लढण्याचा प्रयत्न करत आहे मी ते ठरलेलं होतं का रस्त्याचं काम होणार नाही पुलाचं काम करू असं मंत्री गिरीश महाजन आम्हाला सांगितलं होतं आणि असं असल्यावर सुद्धा पी आय साहेब असे दबंगिरी करत असतील हे योग्य नाही आहे त्यांनी आम्हाला सांगितलं प्रतिबंधात्मक कारवाई करतो सदुसरप्रमाणे आवश्यकप्रमाणे सोडतो आणि एकशे पस्तीस अवधीची कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले तसं काय गुन्हे दाखल करू शकता शेतकऱ्यांवर आमची जमीन तुम्ही घेत आहे शासन आम्हाला द्यायची काहीतरी जबरदस्ती घेत आहे आणि तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय योग्य मोबदल्या त्या पंचेचाळीस रुपये दोनशे ऐंशी रुपयाने आम्ही जमीन देणारच नाही हे मी या निमित्तानं सांगत आहे पी आय ही विनंती आहे तुम्ही शेतकऱ्यांचे पोरं असाल कलेक्टर साहेब आणि यांना तर बऱ्याच वेळा सांगून झालं पण त्यांना काही फरक पडत नाही तरी ह्या सरकारकडे जर जमीन असेल मुक्ताईनगर तालुक्यामध्ये जर आम्हाला देत असतील मुक्ताईनगर शहरामध्ये आम्ही दहा लाख रुपये एकराने वीस लाख रुपये एकराने जमीन घेण्यास आम्ही तयार आहे सरकारने आम्हाला द्यावी आमची जमीन कवळीमोलन भावामध्ये आमच्या भावना जुळलेल्या आहे आमच्या वडील जमीन जमिनी आहे आमच्या वडील जमीन कवळीमोल भावामध्ये सरकार घेत आहे तरी हे अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि पोलिसांनाचा दबाव ठेकेदार जर असेल तर होतं मी सर्व मॅनेज केलं आहे जंगलेल्या साऱ्या चोरीचा मुरून मी त्याचे डम्पर तिथे पकडले आहे आज जवळजवळ एक महिना झाला परंतु त्याच्यावर काही कारवाई होत नाही आहे तर हे दिसत आहे मॅनेज आहे सर्व ठीक आहे त्याने ठेकेदारांनी सर्व मॅनेज केलं असेल पैसे देऊन सर्व होत असेल असं दिसतच आहे चित्र एक पी आय तालुक्याचं पी आय जर तिथे सहा सहा तास आठ आठ तास बसत असेल तर शंभर टक्के काही ना आहे मुक्तेनगर तालुक्यामध्ये सट्टा पत्ता जुगार दारू सर्व दोन नंबरचे धंदे सुरू आहे आता जेका जे का शेतकऱ्याचे बॅग पैसे चोरून नेले एका एक आमच्या शहरातली मुलगी गेली पंधरा वीस दिवस झाले मी त्यांना म्हटलं की ते मुलगीचा तपास लावा तर तपास लावा लावत त्यांना रस नाही आहे या ठेकेदाराचे साकरी करण्यामध्ये या पी साहेबांना रस आहे तर हे योग्य नाही आहे तुम्ही तुमचं अशा पद्धतीनं करू नका पी आय मोहिते साहेब साहेब पण होते त्यांनी आम्हाला डिटेक्ट केलं सात सात पोलिसांनी आम्हाला आम्हाला सोडलं एक एक प्रतिबंधात्मक कारवाई असते तर ते आणि आम्ही काय म्हणत मारामारी थोडी करतो ठेकेदार अशी तिथे फक्त आम्ही आमचं आंदोलन आहे आम्हाला योग्य मोदला भेटला आम्ही शंभर टक्के शेतकरी जमीन देण्यात तयार आहे आणि आता आम्ही काही दिवसामध्ये हे सरकार आणि प्रशासन शासन आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करीत आहे आम्ही काही दिवसातच जल समाधी आंदोलन आमच्या परिवारासहित मुलाबाळासहित शेळ्या मेंढ्यासहित बैल ढोरं बुरा सॉऱ्यासहित आम्ही जल समाधी घेणार म्हणजे घेणार हे आम्हाला शासन मजबूर करीत आहे आणि याची सर्वच जबाबदारी शासन प्रशासनावर राहील लाईक कॉमेंट शेअर करा वाडकर्स इन्फो न्यूज जय हिंद जय महाराष्ट्र